आपण या दोघींमध्ये एक गेम लावणार आहोत, तर मी दाखवते. हे मी इथं एका वाटीमध्ये एवढे पैसे, सारे चिल्लर पैसे घेतलेले आहेत. हे यांना एकावरती एक लावायचे आहेत. आहे जो विनर आहे त्याला मिळणार आहे गिफ्ट, काहीतरी खाण्यासाठी देणार आहे मी यांना. या आता मी इथे खूप सारे पैसे घेतलेले आहेत, टाईम देणार आहे आणि ते पैसे लावायचे आहे या प्लेटवरती एकावरती एक. दोघींनाही एक एक मिनिटाचा टाईम देणार आहे. आणि नंतर मग मी आधी कोण करणार?
मी.
तू. आधी आपण शर्वरीला देऊया. One two three start. शर्वरीचं लावणं चालू आहे. फास्ट फास्ट किती कॉईन लावतीये बघूया आपण. फास्ट. स्टॉप. तर आपण किती कॉईन एकावरती एक लावलेले आहेत ते बघूया. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen आणि एटीन कॉईन लावलेले आहेत. आणि आता श्रावणी कॉईन किती लावतीये ते आपण किती लावते ते पाहणार आहोत. आता श्रावणीचा टायमिंग स्टार्ट होतोय आणि स्टार्ट करायला सांगूया आपण श्रावणीला कोण विनर ठरतंय. ती शर्वरीने एटीन कॉईन जमा केलेले आहेत. श्रावणी नाईन्टीन करते का बघूया आपण आता. श्रावणीचा टायमिंग चालू होतोय. One two three start. Fast fast. Sharvari तू गप्प बस, लावतीये तिनं. Fast fast. Timing संपत आलेला आहे. फास्ट, वीस सेकंद राहिलेले आहेत.
Fifteen second, ten second. Fast fast लावा लावा, फास्ट लावा, फास्ट लावा, फास्ट लावा, फास्ट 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 लाव. Nine zero stop. श्रावणीने किती कॉईन लावलेली आहेत ते? One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen आणि ट्वेंटी. म्हणजे श्रावणी विनर आहे. तर श्रावणीला मिळणार आहे गिफ्ट खाण्यासाठी. क्या चाहिए आपको? क्या चाहिए आपको? क्या चाहिए? क्या चाहिए आपको खाने के लिए?
कुठला?
क्या चाहिए? आणि आमचा जर गेम आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा म्हणा. आमचा गेम आवडला का विचार?
आवडला.
आवडला नक्की? मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणा. तू म्हण, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Thank you.